नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, पहिलं परिपत्रक काय आलेलं आहे? शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्वकष माहितीकोश तयार करण्याबाबत एम्प्लॉयर मास्टर डाटाबेस, महाराष्ट्र शासन नियोजन विभाग, शासन परिपत्रक नियोजन विभाग, दिनांक 19 ऑगस्ट 2024. शासन परिपत्रक काय झालेलं आहे? उपरोक्त संदर्भीय परिपत्रकानुसार महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहिती कोश अद्ययावत करण्याची कारवाई अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून हाती घेण्यात आला आहे. या अंतर्गत सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांची दिनांक 1 जुलै 2024 या संदर्भ दिनांकांची माहिती अद्ययावत करायची आहे. यासाठी माहिती अद्ययावत झाल्याबाबतचे अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालयाने दिलेले प्रमाणपत्र माहे नोव्हेंबर 2024च्या वेतन देयकासोबत जोडले नसल्यास अशा कर्मचाऱ्यांचे वेतन देयके अभिदान व लेखा कार्यालयाने कोषागाराने पारित न करण्याबाबत संदर्भातील शासन परिपत्रकाने सूचना देण्यात आल्या आहेत. तथापि काही तांत्रिक कारणामुळे सद्यस्थितीत कर्मचारी सर्वकष माहिती कोश 2024 साठीचे संकेतस्थळ कार्यान्वित नाही, ज्यामुळे ज्या आहारण व संवितरण अधिकाऱ्यांना कर्मचारी सर्वकष माहिती कोश 2024मधील माहिती अद्ययावत केल्याबाबतचे पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे शक्य झाले नाही, अशा कार्यालयाचे माहे नोव्हेंबर 2024चे वेतन देयके अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालयाच्या प्रमाणपत्राशिवाय कोषागार, अभिधान व लेखा कार्यालयात सादर करावीत आणि संबंधित कोषागार, अधिदान व लेखा कार्यालयाने असे वेतन देयके पारित करावे. उपरोक्त नमूद संकेतस्थळामधील तांत्रिक अडचणीचे निराकरण झाल्यानंतर सुधारित निर्देश देण्यात येतील. अधिदान व लेखा अधिकारी तसेच कोषागार, उपकोषागार अधिकारी यांनी वरील सूचना तातडीने सर्व आहार व संवितरण अधिकारी निदर्शनास आणाव्यात. त्यानंतर दुसरा शासन निर्णय काय बघा, वित्त विभागाचा सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटीचे निवारण करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती 2024ला मुदतवाढ देण्याबाबत. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकाच्या अनुषंगाने मान्य न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटीची तपासणी करून शिफारसी करण्याकरता वरील क्रमांक 1 येथील आदेशान्वये वेतन त्रुटी निवारण समिती 2024ची स्थापना करण्यात आली आहे. सदर समितीला अहवाल सादर करण्यासाठी वरील क्रमांक 2 येथील शासनान्वये 21 ऑक्टोबर 2024पर्यंत मुदत देण्यात आली होती. तथापि समिती अहवाल सादर करण्यास मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय झालेला आहे? सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकाच्या अनुषंगाने मान्य न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटीची तपासणी करून शिफारसी करण्यासाठी नियुक्त केलेल्या वेतन त्रुटी निवारण समिती 2024ला आपला अहवाल सादर करण्यासाठी दिनांक 30 नोव्हेंबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे.
त्यानंतर तिसरा शासन निर्णय काय झाला बघा, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची कारवाई करण्याबाबत. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचे दरवर्षी कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कारवाई दिनांक 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात यावी, याबाबतची सूचना शासन परिपत्रक दिनांक 17 नोव्हेंबर 2022च्या परिपत्रकाने देण्यात आले आहे. महापार संकेतस्थळ आतापर्यंत सर्व इंटरनेटवर उपलब्ध होते. तथापि दिनांक 1 ऑगस्ट 2024पासून सदर संकेतस्थळ केवळ NIC net किंवा स्टेट वाईड एरिया नेटवर्क स्वानडीट या इंटरनेटवर उपलब्ध आहे, अशी सूचना निक डाटा सेंटर दिल्ली यांच्याकडून प्राप्त झाली आहे. सदर सुविधा निक केवळ वेब VPNद्वारा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. वेब VPN ही सुविधा बहुतांश अधिकारी कर्मचाऱ्यांना उपलब्ध झाली नसल्याने 37% पार महापार संगणक प्रणाली अद्यापही प्रलंबित आहे. महापारमध्ये कार्यमूल्यमापन अहवाल भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे विशेषतः वेब VPN ही सुविधा काही अधिकारी कर्मचारी यांना उपलब्ध झाली नसल्याने कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची कारवाई पूर्ण करण्यासाठी एक महिन्याची म्हणजे दिनांक 31 जानेवारी 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सदर मुदतवाढ अंतिम असेल. महापारमध्ये समाविष्ट असलेल्या अधिकारी बाबतीत सन 2023-24 वर्षाचे गोपनीय अहवाल दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी महापार प्रणालीत बंद करण्यात येतील. वर नमूद केलेल्या वेळेत सर्व कारवाई केली जाईल, याची जबाबदारी संबंधित आस्थापना अधिकारी, संस्करण अधिकारी यांना राहील. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण 3 शासन निर्णय आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आपल्याला समजले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.